इंद्रायणीचं पसायदान. पंचवीस मे. चिमणीच्या खोप्यांचा गाव. लेखक डॉक्टर संतोष मोतीराम मुळावकर. अभिवाचक सौ शीतल तुषार आंबेकर. आज क्रिकेटचे दिवस आहेत. क्रिकेट खेळायला, पाहायला, ऐकायला, बोलायला, लिहायला आणि विचारायला चांगला खेळ आहे. किती ओव्हर झाले हे क्रिकेटमध्ये विचारलं तर आपल्या प्रतिष्ठेची पडलेली विकेट परत उभी राहते. पण किती खो झाले हे खो खोमध्ये विचारलं तर आधीच खो मिळालेल्या आपल्या प्रतिष्ठेला आणखी खो मिळतो. खो खोमध्ये खोची भर पडते. कोणी एकेकाळी सगळ्याच खेळांचे दिवस होते, पण सगळ्याच खेळांच्या वाट्याला संपूर्ण दिवस कधीच यायचा नाही. माझ्या आठवणीप्रमाणे हा काळ म्हणजे इसवी सनाच्या विसाव्या शतकातील सातव्या आठव्या दशकाचा आहे. वडीलधारी मंडळी या काळाला आणखी मागं नेतील. या भाषेत बोललं म्हणजे इतिहासात शिरल्यासारखं वाटतं. पण अनेक खेळ आता फक्त ऐतिहासिक आठवणींपुरते शिल्लक राहिलेले आहेत. या खेळांचे आठवणीतले सामने मात्र धमाल रंगलेले आहेत. या रंगाची रंगबेरंगी झलक अशी. उन्हाळ्याच्या सुट्टीत अभ्यासवर्ग, शिबिरं यांचा ताण नसायचा. खेळ हाच सुट्टीचा प्राण असायचा. रणरणत्या उन्हात बाहेर भटकायला परवानगी नसायची. त्यामुळं घराच्या डेरेदार सावलीत थंडगार पाण्याच्या थोरल्या रांजणाजवळ धाकट्या माठ्या शेजारी गंजिफ्याचा डाव मांडला जायचा. जोड्या, पाच तीन दोन, लॅटिस हे पत्त्याचे डाव भांडणं होईपर्यंत हुकमी रंगायचे. घरातली मोठी माणसं पत्त्यात सामील झाली की टोया सुरू होत. घराबाहेरच्या झाडाच्या घरच्याच सावलीत वाघाटं, चौरस यांचं शिल्प कोरलं जायचं. संध्याकाळ होत आली की काचेचे कंचे, गोळ्या यांच्या खेळत्या रांगोळीनं अवघं अंगण राजबिंड व्हायचं. खाल्लेल्या आंब्याच्या कोयीतून सुद्धा नवनव्या खेळाची झाडं उगवायची. मुली दिवसभर नऊ खाऊ करीत सागरगोट्या झेलायच्या. त्यांच्या लगोऱ्यांनी संध्याकाळी सगळा मोहल्ला दणाणून जायचा. खेळाचा महावृक्ष उन्हाळ्यात असा वेगवेगळ्या खेळांनी लदबदून जायचा. तरी पण पुस्तकाचं वाचन आणि वहीचं पानभर शुद्धलेखन चुकायचं नाही. उन्हाळी खेळांचा हंगाम संपला की शाळा सुरू व्हायची. पाऊस सुद्धा आपले नाव शाळेत टाकण्यासाठी यायचा. शाळेचं मैदान हिरवळीतून हसायचं. त्यावर मुलांची कुरघोडी चालायची. शाळा सुटली की अंगणात भोवरे स्वतःभोवती फेर धरायचे. आम्ही तुमच्या पहाडावर, आम्ही तुमच्या नदीत, कोपरे, आकेल की माकेल, गुडूगुडू गुपित, किल्ल्या कुपीत हे खेळ मुलींसोबत दंग व्हायचे. पावसानं ओलावलेल्या मातीत चिमणीच्या खोप्यांच्या गावचा गाव उभारलं जायचं. नागपंचमीचे झोके आकाशी भिडायचे. माहेरचा झोका सासरपर्यंत जायचा आणि सासरचा झोका माहेरी यायचा. मुलांच्या खेळात गणपती बसायचे. खेळातल्या बाहुल्या मुलीसोबत टिपऱ्या खेळत गाणं म्हणायच्या. त्याआधी मातीच्या बैलांचा मोठा तानापोळा भरायचा. हिवाळ्याच्या उगवतीवर सुट्टीच्या दिवशी विटीदांडूचं राज्य असायचं. एरवी शाळेच्या दिवशीची संध्याकाळ लपाछपी, पहिली ट्रीप या खेळांना शोधायची. हिवाळ्यातल्या सायंकालीन गारव्यात सोटापाणी, धप्पाकुट्टी, चिपलंगडी, पतंग या खेळांनी ऊब यायची. खो खो, हुतुतू, लंगडी हे खेळ शाळेतल्या सामन्यांसाठी खास राखून ठेवले जायचे. खेळासोबत व्यायामही चालायचा. स्वतःतल्या सुगंधाला पोलादी कणा मिळायचा. आज हे क्रिकेट सोडलं तर चिमणीच्या खोप्यांच्या खेळांचा गावच्या गाव हरवत चालला आहे. व्यायामाचे आद्य पुरस्कर्ते माणिकराव यांचा पंचवीस मे हा स्मृतिदिन विसरत चालला आहे. हे हरवणं, विसरणं आता थांबवलं पाहिजे. हरवलेलं, विसरलेलं परत मिळवलं पाहिजे. पंचवीस मे एकोणीसशे चौपन्नला माणिकरावांच्या निधनामुळं भारतीय व्यायामाच्या क्षेत्रात निर्माण झालेल्या पोकळीचाही आपण विचार केला पाहिजे.